नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. Nevari ग्रामपंचायतीवर काँग्रेसची निर्विवाद सत्ता प्रस्थापित झाली होती. काँग्रेसचे युवा नेते इंद्रजित साळुंखे यांच्या मातोश्री सौ प्रमिलाताई साळुंखे या सरपंच पदावर विराजमान झाल्या. सध्या मात्र बरीच खलबते झाल्यावर उपसरपंचपदी भाजपाचे संख्याबळ कमी असतानाही हर्षल ननवरे उपसरपंच झाले. काँग्रेसमध्ये 2 दिवसापासून उपसरपंच पद हे काँग्रेसचाच उमेदवार असेल अशी चर्चा होती. वरिष्ठ नेते मिमी म्हणणारे भाजपाचे सर्व टीमने 2 दिवसापासून ताकद लावत रणनीती आखली होती. मीच मोठा या आविर्भावात काँग्रेस शर्यत हारले व याचाच अचूक भेद घेत भाजपा टीमने षटकार मारत ग्रामपंचायत सदस्य हर्षल ननवरे यांना उपसरपंच पदाची माळ खेचून आणली आहे. संख्याबळ कमी असतानाही भाजपाने जुळणी लावत काँग्रेसच्या मिमी म्हणणाऱ्या टीमचा करेक्ट कार्यक्रम केला. वादविवाद, रुसवे फुगवे हे पक्षात असले तरी सत्तेवेळी एकत्र येणे हे यावेळेस भाजपा टीमला जमले आणि उपसरपंच पदाच्या रूपाने भाजपानेच ठासून ग्रामपंचायतीवर झेंडा रोवलाच अशी चर्चा सध्या सुरू आहे. Bureau report, 7 Star News.